घ्यायची का नाही घ्यायची?
दादा या नाव माग गाड्या सुटल्या, लढत चालली. सेमी फायनल दोन सुटला, लढत चालू.
कोण होतय सेमीला या ठिकाणी फायनलला पात्र? सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी पड्याल सोन्या आड्याल रहिमान. कोण होत आहे फायनलला पात्र? कडन लढत दिली, कडन लढत दिली छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी.
हो समोरचे एक गाडी बघायची नाही, नऊ गाड्या आहेत. नऊ गाड्यात आपण एकाच गाडीत घरी जाणार.
कडन खरोखर लढत दिली, परंतु निकाल पंचांकडं. आड्याल अप्पा ड्रायव्हर आणि पड्याल छोट्या ड्रायव्हर माळेगावचा. छोट्या ड्रायव्हर खाली जाताना इकडं स्टेज पशी येऊन जा.
पहिल्या सेमीमध्ये सुंदर गाडी पात्र झाली फायनल साठी सनी बापू तावरे सांगवीकरांचा चॉकलेट आणि आदत किंग सुंदर गाडी पळवली होती. कोण होतं?